राजकीय गोंधळ आणि नाराजी नाट्यानंतर अखेर वसंतदादाचे नातू व काँग्रेस नेते Vishal patil यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण राज्यात सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून बराच खल झाला. ही जागा काँग्रेसला मिळणार की स्वाभिमानी शेतकरी संघटनेला, याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. गुरुवारी याबाबतचा निर्णय घेताना काँग्रेसने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिल्याचे जाहीर केले. तत्पूर्वी वसंतदादा घराण्याने नाराजी व्यक्त करीत काँग्रेसलाच ही जागा मिळावी म्हणून राजकीय दबावतंत्र वापरले, मात्र त्याचा फारसा उपयोग झाला नाही. दरम्यान काँग्रेस नेते व माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी पक्षाचा राजीनामा देत राजकारणापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतल्याने वातावरण अधिकच तापत गेले. त्यांचे कनिष्ठ बंधू Vishal patil यांनीही दादा गटाचा स्वतंत्र मेळावा घेऊन लोकसभा निवडणूक मैदानात उतरण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रसंगी बंडखोरी करण्याबाबत त्यांच्या समर्थकांनी त्यांना सल्ला दिला होता. त्यामुळे Vishal patil बंडखोरी करणार का असा प्रश्नही उपस्थित होत होता. त्यांनी थेट आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. वसंतदादा घराण्यातील व्यक्ती प्रथमच अन्य पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. इतिहासात प्रथमच असा प्रकार घडत असल्याने राजकीयदृष्ट्या ही घटना महत्त्वपूर्ण बनली आहे. त्यामुळे ही लढत आता राज्यात लक्षवेधी ठरणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपतर्फे खासदार sanjaykaka patil, वंचित बहुजन आघाडीतर्फे prakash shendage तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून Vishal patil अशी तिरंगी लढत होणार आहे. या निवडणुकीत कोणत्याही स्थितीत लढणारच असा निर्धार करून तयारीला लागलेले धनगर समाजाचे नेते gopichand padalkar यांचा निर्णय काय याबाबत आता सांगली जिल्ह्यातील सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. gopichand padalkar यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला तर सांगली लोकसभा मतदारसंघातील ही लढत चौरंगी होणार आहे. त्यामुळे सांगलीचे मैदान आता अधिकच रंजक होणार आहे.